नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज साताऱ्यामधून व्हिडिओ आहे सुनील काकांचा. त्यांना पूर्ण पत्ता आणि पूर्ण ॲड्रेस विचारू. त्यांच्याकडे दोन म्हशी विक्रीसाठी आता सर्व माहिती व्हिडिओमध्ये सविस्तर घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काका नमस्कार.
नमस्कार.
काय काय विकायला काय आज आपल्याकडे?
आणि ही म्हैस आहे विकायसाठी आता.
दोन म्हशी का विकायसाठी?
दोन म्हशी आहेत, ही एक आणि ती.
हां, हे किती महिन्याची गाभण आहे?
ही आत्ता पाचवा महिना चालू आहे.
पाचवा महिना, 4 महिने पूर्ण आहेत.
4 महिने पूर्ण झाले.
मोठ्या साईजची म्हैस आहे, बघू शकता तुम्ही.
ब्रिडिंगची म्हस आहे चांगली.
ब्रीडिंग क्वालिटीची म्हैस आहे. खाली मिल्क फेन वगैरे चांगले आहेत. साडांची साईज पण व्यवस्थित सड आहे, तर मिल्किंग मशीनला लागू शकतात. आणि मोठ्या मापाची. हटवा तिला जरा इकडं,
हेट हेट
सोडून दाखवू शकता नंतर हिला जरा.
सोडू की.
तर मोठ्या साईजची म्हैस आहे मित्र, बघू शकता. मिल्क फेन वगैरे पण चांगले. किती लिटर दुधाची क्षमता आहे ताजीमध्ये?
हिला 18-19 लिटरची.
18-19 लिटरची चांगली दूध लाईनची म्हैस आहे मित्र. 18-19 लिटर दूध सांगतायत. तर ही एक म्हैस विक्रीसाठी, म्हणजे पाचवा महिना चालू आहे. दूध किती आहे आता?
पाचवा महिन्यात आता 7 लिटर दूध आहे.
7 लिटर दूध आहे. दोन टायमाचं की एकच टाईम?
एक टाईम आहे, एक टाईम.
एकच टाईम दूध देते मित्र, 7 लिटरच्या आसपास. संध्याकाळी काढतात का?
सकाळचं.
सकाळी काढतात. म्हणजे आता दूध काढलेलंच आहे सकाळी.
आता काढलं ना.
आता 12 वाजता व्हिडिओ बनवतोय, म्हणजे उद्या सकाळीच काढणार.
हो.
तर एकच टाईम दूध आहे मित्रांनो. ही म्हैस त्यांच्याकडे विक्रीसाठी आहे. आणि दुसरी एक म्हैस आहे. ही जी म्हैस आपली घरची आहे का जुनी?
ही आपली घरची, ही जय मल्हारावरूनच आलेली.
हां, ही शांती. हां, जय मल्हार डेअरीवरूनच आलेली शांती म्हैस. हिची पाठीमागं दोन टाईम आपण लाईव्ह मिल्किंग केली होती. चांगली दूध लाईन. शिंग बनवले का हिचे जरा आता?
हो, शिंग बनवलं.
लुक चेंज झालेला आहे. शिंग तिचे थोडे त्यांनी बनवले आहेत, खाली गेले होते म्हणून. चांगली ब्रिडिंग क्वालिटीचीच म्हैस आहे मित्रांनो तीसुद्धा. तर ही एक म्हैस विक्रीसाठी आहे. हिला सोडता येईल का? सोडा बरं बाहेर. का मोरकी लावावं लागेल तुम्हाला?
ही आणू मोरकी लावायला. आणू का मग?
बरं, ती जर एक दाखवतात पुरतं. आणा ना, आणा, सोडून आणा मोरकी. ही इकडे एक म्हैस आहे. ही विक्रीसाठी आहे का?
ती ती नाही,
ही नाही ना? ही किती महिन्याची गाभण आहे?
ही 8 महिन्याची.
8 महिन्याची गाभण आहे, बघू शकता. चांगली दूध लाईनची काही पण.
ही पण चांगली 18 लिटरची.
18 लिटर दुधाची क्षमता आहे सांगतायत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. ही एक विक्रीसाठी का? हिची काय डिटेल्स आहेत?
ही एक, ही आत्ता एक महिना होऊन गेला लागवड झालेली.
लावलेली. हां,
हां, रेडी आहे का? सकाळी 5 लिटर पक्कं दूध आहे एक टायमाला.
एकच टाईम देते का?
एकच टाईम
5 लिटर दूध आहे मित्रांनो, बघू शकता. हिची पण मिल्क फिन वगैरे चांगली आहे, इम्प्रूव्हमेंट आहे. तब्येत थोडी नाही म्हशीची, पण खाली रेडी आहे.
खाली रेडी आहे.
हां, ही पण म्हैस विक्रीसाठी. हटवा इकडून तिला, ह्या साईडला हटवा जरा.
चल.
का असं सड वगैरे बरोबर आहे, धार वगैरे, बातबट्टा काय दोन्ही म्हशीमध्ये फॉल्ट काय नाही ना?
दार वगैरे एकदम काय काय कायच नाही, कायच नाही, कायच नाही.
तर मित्रांनो, ज्यांना बी खरेदी करायच्या तुम्ही समोर येऊ शकता. तरी पण आपण तुम्हाला सोडून सुद्धा दाखवा, सोडा तिची एक म्हैस. ह्या म्हशी तुम्हाला रेडी पण दाखवतो. खाली चांगली रेडी आहे आणि मोराचीच रेडी आहे, बघू शकता तुम्ही. ही रेडी आहे. उठ, चेहरा वगैरे बघा तिचा. उठ
मोरकी आणतो तिला.
उठ.
उठ.
हे एक महिन्याची लागवड, 5 लिटर दूध आणि खाली रेडी आहे. हे रेडी तयार करू शकतात. शेपटाची साईज वगैरे पण चांगली आहे, व्यवस्थित आहे. आणि खालचं स्ट्रक्चर पण चांगलं आहे, पाय हटव. खालचं स्ट्रक्चर पण चांगलं आहे, गादी बिदी हे बघू शकता तुम्ही. सडा छोटे आहेत अजून जरा. ही रेडी आहे तिच्या खाली आणि ही त्यांच्या मोठ्या म्हशीची रेडी छान सांभाळलेली आहे. मित्रांनो, जातवान रेड्या सांभाळल्या तर हाय साईज वगैरे होती, बघू शकता हिची साईज वगैरे चांगली आहे आणि अजून खूप मोठी होईल रेडी. ही रेडीला किती वर्ष झाले काका?
हिला 8-9 महिना चालला.
9 का?
हो.
9 महिन्याची रेडी, खूप मोठी ग्रोथ होईल, चांगली रेडी आहे. चौकात वगैरे एकदम व्यवस्थित आहे, बघू शकता तुम्ही. चांगल्या म्हशीची रेडी आहे. हिचं खालचं स्ट्रक्चर ही विक्रीसाठी वगैरे नाही आहे, कोणी त्यांना हिच्यासाठी कॉल करू नाही ना, विक्रीसाठी विक्रीसाठी वगैरे ह्या रेडीसाठी कॉल करू नका.
चल ये. नाही, विक्रीसाठी नाही. ये चल इकडे.
चांगल्या हौशीने सांभाळलेले आहे, घरी तयार करतात रेडी. ही म्हैस आहे आणि एक गाभण आणि एक लागलेली 1 महिन्याची, अशा मिळून 2 म्हशी आहेत विक्रीसाठी.
होय.
तर ही म्हैस आहे गाभण, चालवा थोडी, चालू द्या, चालू द्या, चालवा. बघू शकता साईज वगैरे, चालून दाखवायचा पर्पज आहे मित्रांनो. जागा आहे व्यवस्थित, तर मोठ्या साईजची म्हैस आहे. हां, थांबवा थांबवा थांबवा. चेहरा वगैरे म्हशीची पूर्ण क्षमता बघता. फिरवा एकदा जरा गोल फिरवा त्याची. तर मित्रांनो, ही म्हैस विक्रीसाठी आहे, गाभण आहे, 5वा महिना, 4 महिने पूर्ण 5वा चालू आहे.
होय,
ही विक्रीसाठी आहे. एकच टाइम 6 साडे किती 7 लिटर दूध आहे का?
7 लिटर दूध आहे.
7 लिटरच्या आसपास दूध आहे. आणि ही म्हैस त्यांच्याकडे विक्रीसाठी आहे. पत्ता वगैरे व्हिडिओमध्ये मोबाईल नंबर आपण लगातार लावणार आहे.
हो होय
तर ही म्हैस आहे 1 महिन्याची लागवड, 5 लिटर दूध आणि खाली रेडी. फिरवा जरा गोल फिरवा. तब्येत थोडी डाऊन आहे म्हशीची, पण म्हैस चांगल्या क्वालिटीची आहे. बांधा इकडे तिला बांधा.
होय.
ह्या आपल्या महाराष्ट्रातल्या मशीनला सवय नाही. इथं बांधा ना, ह्याला बांधा ना, का नाही राहायची, बांधा.
इथं आहे की.
बाहेर काढल्यानंतर म्हशी येड्यावानी करतात, कारण आपण जास्त सोडत नाही, हरियाणासारखे सिस्टम नाही, त्याच्यामुळं. तिची रेडी पण आणा बाहेर, तिच्यासोबत बांधा. तर म्हशी व्यवस्थित दाखवण्याचा पर्पज आहे मित्र, व्यवस्थित दिसते बी आहेत. मिल्क फॅन वगैरे चांगली आहे. किती वेताची काय त्यांना पण माहिती नाही, त्यांनी पाठीमागच्या वेताला विकत आणलेली आहे. वेत आपल्या आपण आकलनवर समजा जसे शिंग पण केलेले आहे तिचे, त्याच्यामुळे वेताचा अंदाज येत नाही आहे. पण म्हैस आहे. वासरू तिथं बांधा थोडं 2 मिनटं. तर ही म्हैस पण विक्रीसाठी, रेडी पण चांगली सांभाळलेली आहे. किती दिवस झालं म्हैस आलेली का काय?
हिला झाले असतील की हिला 7-8 महिने झाले असतील.
हां, रेडी एवढी वाढली नाही आता. रेडी पहिल्यांदा कमजोर होती, आता बऱ्यापैकी झाली.
तर म्हैस सगळ्यांना व्यवस्थित दिसली असेल मित्र. ह्या दोन म्हशी विक्रीसाठी आहेत. काका, किमतीचं काय आहे?
हां,
किमतीचं दोन्ही म्हशींचं किमतीचं काय? ह्याची किती किंमत सांगताय?
हिची 75,000.
75,000 फिक्स किंमत आहे.
हां, फिक्स.
आणि त्या म्हशी तर मित्रांनो ते गाभण म्हशीचे 1.10 किंमत सांगितलेली आहे.
आणि तिची 1.10.
1.10 फिक्स आहे का? थोडेफार इकडे तिकडे करा.
आल्यानंतर होईल इकडे ते इकडे तिकडे.
तर मित्रांनो 1.10 किंमत सांगतायत तिची मोठी म्हैस आहे आणि हिची 75,000 रुपये सांगतायत. दोन्ही म्हशी त्यांच्याकडे साताऱ्यामध्ये विक्रीसाठी आता. आपला पत्ता सांगा ना मग एकदा परत बघा.
सुनील महादेव जाधव, मुक्काम निनाम, पोस्ट पाडळे, तालुका जिल्हा सातारा.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
9820882613.
हा, तर हा मोबाईल नंबर आहे मित्रांनो त्यांचा. या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. ह्या दोन्ही म्हशी खरेदी करायच्या. आणखीन काय सांगू शकता? साताऱ्यामध्ये आता म्हशींचं प्रमाण बरंच वाढलेलं आहे, बरेच फोन येत असतात.
बरंच
मुर्रा म्हशींसाठी मला पण फोन येत असतात. तर मुर्रा म्हशी बरेच विचारतात आमच्या परिसरात सेट होतील का? तर सेट होतात ना, काय प्रॉब्लेम नाही ना म्हशींना?
काय प्रॉब्लेम नाही, हे सगळं सेट झालेलं म्हशी.
सेट झालेल्या म्हशी आहेत मित्रांनो. हरियाणा मुर्रा बरेच फोन येत असतात. नवीन पशुपालक आहेत, जुने जे आहेत त्यांचा काय विषय नाही, पण जे नवीन आहेत ते फोन करत असतात की आमच्या फार्मवर मुर्रा म्हशी सेट होतात का, मुर्रा म्हशीला काय प्रॉब्लेम येत नाही का? बरं, गाभण राहायला काय प्रॉब्लेम येतात का म्हशीला?
गाभण राहायला सुद्धा काय प्रॉब्लेम नाही.
काय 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 देता तुम्ही म्हशींना?
मिनरल मिक्सचर वगैरे व्यवस्थित तुमचं असलं, मिनरल मिक्सचर आणि गूळ
गूळ, तेल वगैरे देता का?
तेल वगैरे राहायचं.
राईचं तेल वगैरे देत राहतात. तर बरेच फोन येत असतात हे की आधीमध्ये म्हशी गाभण राहतात का, मुर्रा म्हशी नाही राहत, हे बरेच प्रश्न असतात नवीनांचे. जे ऑलरेडी धंद्यामध्ये आहे, व्यवसाय करतात त्यांचे हे प्रश्न नसतात. तर दूध काय भाव जातं तुमचं इथं आता डेअरीला?
आमच्या इथं आता डेअरीला जातं की 60 65 60 65 फॅटवर.
60-65 फॅटवर आहे ना? तर ह्या म्हशीला फॅट किती होती आत्ता? किती येते फॅट?
ही जी आता 8पर्यंत लागते.
8पर्यंत लागते. आता पार्टी झाली ना म्हैस?
हो, म्हणजे 8च्या वरच जाते, पण हे तर हे ते.
हां, चारामध्ये हिरवा चारा आहे का सगळा?
हो हो.
तर हिरव्या चाऱ्यावर 8पर्यंत फॅट आणि मुराची तेवढे 8पर्यंत फॅट असते. तर मित्र ह्या दोन्ही म्हशी विक्रीसाठी आता त्यांच्याकडे दोन्ही म्हशींच्या किमती पण सांगितलेल्या आहेत. ज्या शेतकरी बंधूंना ह्या म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी त्यांच्या मोबाईल नंबरला संपर्क करा. व्हिडिओमध्ये लगातार नंबर लागलेला आहे. तर जे शेतकरी बंधू आपला हा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच चांगले चांगले नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा तुमच्यापर्यंत प्रयत्न आहे. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, राम राम.
नमस्कार.